राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे लोकसभा उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचे पुतणे गिरीष म्हात्रे यांनी पत्रकारांशी संवाद साधत सुरेश म्हात्रे यांचे विचार मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांचे उद्देश स्पष्ट केले.
तुम्ही जे आले त्यांचा आभार मानतो. तुम्ही एवढं संख्येने इथे उपस्थित झाले, तुमचा आभार. आणि 2 तारखेला, जे 2 तारीख आहे, त्या 2 तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा अर्ज दाखल करणार आहे. तो महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे आणि विनंती आहे की मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.
किती वाजता? किती वाजता?
सकाळी 10 वाजल्यापासून, 10 वाजता शिवसेना शहर शाखेजवळ उपस्थित राहायचं आहे आणि शिवाजी महाराजांचा आपण दर्शन घेऊन पुढे वाटचाल करायचं. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की पहिला बाल्यामाने पहिले वचननामा तुम्ही वाचला असेल, त्याच्यामध्ये सर्वप्रथम टोरेंटचा जो मुद्दा आहे, तो सर्वांचा टोरेंटचा मुद्दा आहे आणि टोरेंट आपल्याला हटवायचे आहे. हा आमचा बेसिक हे असणार आहे. दुसरा हा आमचा ओव्हरऑल विजन काय आहे, तर भिवंडीचा इन्फ्रास्ट्रक्चर. आता भिवंडी पहिले टेक्स्टाईल मार्केट, नंतर वेअरहाऊसिंगचं आता एशियामध्ये नंबर 1 आहे. आता भिवंडीसाठी इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही, ना फायर ब्रिगेड नाही, रोड नाही, कुठलेही बेसिक इवन ड्रेनेजही नाही आहे. तो आमचा विजन तोच असणार आहे का भिवंडीचा ब्युटिफिकेशन, भिवंडीचा इन्फ्रास्ट्रक्चर. आता एवढं वेअरहाऊस असल्यामुळे कुठं काही अपघात, कारण फायर होते, तर फायर ब्रिगेडसाठी काही इक्विपमेंट नाही. तो आम्ही त्या फायर ब्रिगेडसाठी आम्ही निधी उपलब्ध करून जेवढं इक्विपमेंट अपग्रेड करता येतील फायर ब्रिगेडसाठी, 2-3 स्टेशन, सब स्टेशन करता येईल, तो आमचा प्रयत्न असणार आहे. दुसरा मुद्दा, भिवंडीचा बस स्टॉप तुम्ही बघितला असेल STचा, त्याची अवस्था एकदम दुर्दशा आहे. त्याचाही ब्युटिफिकेशन करण्याचा काम आम्ही करणार आहोत. तिसरा, भिवंडीचा IGM hospital. IGM हॉस्पिटलबद्दल बोलायचं तर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे, त्याला आपण डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल दर्जा दिल्यानंतर जसे सिव्हिल हॉस्पिटल, KEM hospital जसे फॅसिलिटीज उपलब्ध होतात, ते करण्याचा आमचा ध्येय आहे.
सर, एज्युकेशनबद्दल काय करणार आहे?
एज्युकेशनसाठी, एज्युकेशन सेक्टरमध्ये आता प्रायव्हेटाईज स्कूल भरपूर आहेत, गव्हर्नमेंट स्कूल तेवढे नाही आहे. तर गव्हर्नमेंट स्कूलमध्ये कसा काय आपण प्रमोट करता येईल, जास्त लोकांना आणि जास्त पालकांना गव्हर्नमेंट स्कूलबद्दल जास्त शिक्षणाचा दर्जा कसा उंच करता जाईल, त्याच्याबद्दल प्रयत्न करू आपण.
और रोजगार के लिए क्या करेंगे?
रोजगार के लिए आप देखो कि जैसा अभी मेन बिजनेस वेयरहाउसिंग और टेक्सटाइल है, बेसिक इंफ्रा अगर आएगा तो एज हम लोग भी एज ए डेवलपर ही है. अभी फ़िलहाल हम लोग के जो भी वेयर हाउसिंग में लगभग 90 से 1 लाख लोग रोजगार उपलब्ध कर चुके हैं और ये रिकॉर्ड में. अगर एमआईडीसी का कोई भी स्कीम लाते हैं हम लोग अंडर एमआईडीसी में, तो हम लोग को गवर्नमेंट के अंडर लिख के देना पड़ता है कि 1 एकड़ में हम लोग कितना रोजगार ला सकते हैं. तो रोजगार के लिए ही हम लोग कोशिश करेंगे वेयर हाउसिंग सेक्टर में और टेक्सटाइल मार्केट में.
सर, ये चुनावी जुमला है या मतलब?
नहीं, चुनावी जुमला नहीं है. आप कभी भी आके, मैं अभी मेरे कंपाउंड में पीछे ही अपन जहाँ बैठे क्रिएटिव गारमेंट करके, वहाँ से आप देखो तो भिवंडी के महिलाओं की का ऑलमोस्ट 15 से 20 हजार लोग काम कर रहे हैं.
सर, अभी तक इतनी बड़ी भिवंडी शहर के अंदर कोई डिग्री कॉलेज नहीं है, उसके लिए क्या करेंगे?
तो हम लोग वो कोशिश वही करेंगे कि जैसा हर एक इसमें डिग्री कॉलेज हुआ, बाकी पॉलिटेक्निक कॉलेज हुआ, कोई भी लॉ, उसके लिए हम लोग प्रयत्न करेंगे.
सर, 10 तारीख को.